नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जी के बी के या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आधुनिक भारतावर जेवढे काही इतिहासच्या म्हणजे आधुनिक भारताचा जो इतिहास आहे त्याच्यावरती जेवढे काही इम्पॉर्टंट प्रश्न असतील ते सगळे इम्पॉर्टंट प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे. टोटल प्रश्न चाळीस असतील आणि कमी वेळेत मी संपवण्याचा याला प्रयत्न करेल. हेच प्रश्न परीक्षेला विचारतात. हे जे प्रश्न मी घेणार आहे हे प्रश्न शंभर टक्के परीक्षेला विचारण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये खूप सारे प्रश्नांचा समावेश असेल, जसे की समाजसुधारकसुद्धा यामध्ये मी ॲड केलेले आहे. त्याचबरोबर महात्मा गांधीविषयी प्रश्न असेल, सावित्रीबाई फुले, त्यानंतर ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सगळ्या जे समाजसुधारकाबद्दल बी याच्यात खूप सारी माहिती आहे. त्यानंतर प्रथम विश्वयुद्ध, द्वितीय विश्वयुद्ध, त्यानंतर अण्णाभाऊ साठे असतील, त्यानंतर आझाद हिंद सेनेविषयी काही आझाद, त्यानंतर काही सत्येंद्रनाथ टागोर, टिपू सुलतान, या सगळ्यांविषयी मी सगळे प्रश्न या व्हिडिओमध्ये ॲड केले आहे. तुम्हाला काय करायचं आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला टोटल स्लाईड तुम्हाला दाखवतो मी. या ठिकाणी खूप सारे स्लाईड आहे. प्रश्न पहिला आहे तुमच्यासमोर, नागरी सेवा परीक्षा उत्तीर्ण होणारे पहिले भारतीय कोण आहे? तर नागरी सेवा उत्तीर्ण होणारे पहिले भारतीय कोण आहे? तर ते आहे सत्येंद्रनाथ टागोर. पर्याय क्रमांक जे आहे सी नंबरच्याच बरोबर उत्तर होणार आहे. सत्येंद्रनाथ टागोर हे जे आहे पहिले म्हणजे नागरी सेवाची जी परीक्षा राहते ते उत्तीर्ण करणारे पहिले भारतीय आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक दोन नंबरचा, म्हैसूरचा वाघ म्हणून कोणास ओळखले जात होते? तर म्हैसूरचा वाघ म्हणून टिपू सुलतानला ओळखले जात होते. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तिसरा, पानिपतचे जे युद्ध आहे ते युद्ध कधी झालेले होते? पानिपतचे तिसरं युद्ध, तर पानिपतचं तिसरं युद्ध झालं होतं सतराशे एकसष्टमध्ये. कोणाकोणामध्ये झालं होतं? अहमद शाह अब्दाली आणि मराठे यांच्यामध्ये जे आहे पानिपतचं जे आहे तिसरं युद्ध झालेलं होतं, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे चार नंबरचा, पिट्स इंडिया ॲक्ट कोणत्या साली मंजूर झाला? तर पिट्स इंडिया जो ॲक्ट आहे तो सतरा सतराशे चौसष्ट साली सतराशे चौऱ्याऐंशी साली मंजूर झालेला आहे पिट्स इंडिया ॲक्ट. पर्याय क्रमांक जे आहे ते दोन नंबरचं याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर चार नंबरचा प्रश्न झाला. पाच नंबरचा प्रश्न बघा, जी पहिली गोलमेज परिषद आहे ती पहिली गोलमेज परिषद केव्हा भरलेली आहे? तर ती भरलेली आहे एकोणीसशे तीस साली. पहिली गोलमेज परिषद भरलेली आहे एकोणीसशे तीस साली. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे सहा नंबरचा, दुसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरलेली आहे? तर दुसरी गोलमेज परिषद एकोणीसशे तीस साली भरलेली आहे. म्हणजे पर्याय क्रमांक आहे बी नंबरचं याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तिसरी गोलमेज परिषद विचारलेलं आहे, आपण दुसरी बघितली. तिसरी गोलमेज परिषद भरलेली आहे एकोणीसशे बत्तीसमध्ये. एकोणीसशे बत्तीसमध्ये आपण बघितलं पहिली गोलमेज परिषद एकोणीसशे तीस, दुसरी एकोणीसशे एकतीस आणि तिसरी एकोणीसशे बत्तीसमध्ये, अशा आपण तिन्ही गोलमेज परिषद या ठिकाणी बघितल्या. मला सांगा, महात्मा गांधी कोणत्या गोलमेज परिषदेमध्ये उपस्थित होते? कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यानंतर आठ नंबरचा प्रश्न बघा, या ठिकाणी कोणत्या पद्धतीत शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्याकडून जमीन महसूल वसूल करत होते? म्हणजे सरळ डायरेक्ट शेतकऱ्याकडून जमीन महसूल जो राहतो कर राहतो जमिनीवरला तो वसूल करत होते. तर जी रयतवारी पद्धत होती या पद्धतीनुसार जे शासकीय अधिकारी आहे ते शेतकऱ्याकडून सरळ शेतसारा जमा करत होते.
त्यानंतर समोरचा प्रश्न आहे, जी प्लासीची लढाई आहे ती कोणत्या वर्षी झालेली होती? खूप वेळेस परीक्षेला प्रश्न आलेला आहे आणि यानंतर पण रिपीट होण्याची दाट शक्यता आहे. तर सतराशे सत्तावन्न साली प्लासीची लढाई झालेली होती. प्लासीची लक्षात ठेवायची सतराशे सत्तावन्न. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा प्लासी हे जे ठिकाण आहे महाराष्ट्रातील कोणत्या राज्यात येतं? प्लासी हे ठिकाण जसं की बक्सर प्ला बक्सर झालं, प्लासी झालं, त्यानंतर पानिपत झालं. जसं की पानिपत हरियाणामध्ये. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा प्लासी आणि बक्सर हे दोन्ही ठिकाणं कोणत्या राज्यामध्ये येतात. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे तुमच्यासमोर, स्वराज्य पक्षाचे ध्येय काय होते? तर स्वराज्य पक्षाचे ध्येय होते ब्रिटिश साम्राज्य अंतर्गत स्वराज्य. काय? ब्रिटिश साम्राज्य अंतर्गत स्वराज्य हे स्वराज्य पक्षाचे ध्येय होतं. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे अकरा नंबरचा या ठिकाणी, बंगालची फाळणी केव्हा रद्द झालेली आहे? तर बंगालची फाळणी रद्द झालेली आहे डिसेंबर एकोणीसशे अकरामध्ये. कधी? डिसेंबर एकोणीसशे अकरामध्ये बंगालची फाळणी रद्द झालेली आहे. पर्याय क्रमांक जे आहे या ठिकाणी सी नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न बघा या ठिकाणी, खेडा सत्याग्रह कोणत्या वर्षी झालेला आहे? तर खेडा सत्याग्रह हा जो आहे हा झालेला आहे एकोणीसशे अठरामध्ये. कोणत्या साली झालेला आहे खेडा सत्याग्रह? एकोणीसशे अठरामध्ये खेडा सत्याग्रह झालेला आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे तुमच्यासमोर, आकाशवाणी ही कविता कोणी लिहिलेली आहे? तर आकाशवाणी ही जी कविता आहे ही रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेली. कोणी लिहिलेली आहे? रवींद्रनाथ टागोर यांनी. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे, भारत छोडो आंदोलनाला कोणत्या वर्षी सुरुवात झालेली आहे? तर नाईन्टीन फोर्टी टू म्हणजेच एकोणीसशे बेचाळीसमध्ये भारत छोडो आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. हे जे प्रश्न आहे, हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे परीक्षेच्या दृष्टीने, हेच वारंवार रिपीट होतात, त्यामुळे मी हे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. जे करून चा जे चाळीस प्रश्न आहे आपले, चाळीसपैकी कम कमीत कमी तुम्हाला ह्या प्र या चाळीसपैकी कमीत कमी तीस ते पस्तीस प्रश्न तुम्हाला प्रश परीक्षेमध्ये कोणत्याही परीक्षेचं एक तयारी करा त्यामध्ये तुम्हाला हे प्रश्न दिसतील. म्हणजे ओव्हरऑल चार पाच प्रश्न विचारणार नाही तर का पंचवीस मार्काचा जी एसचा त्या ठिकाणी पॅटर्न असला तर पंचवीसपैकी सहा ते सात प्रश्न हे जे आहे या चाळीस प्रश्नापैकी राहणार, हे एवढं मी याची तुम्हाला खात्री करून देतो. नंतर इंटरपोलचे जे संघटनेची स्थापना आहे ती कोणत्या वर्षी झालेली आहे? इंटरपोल संघटनेची स्थापना झालेली आहे एकोणीसशे तेवीसमध्ये. कधी? एकोणीसशे तेवीसमध्ये. त्यानंतर सोळा नंबरचा प्रश्न आहे, पहिल्या महायुद्धाचा काळ कोणता होता? तर पहिल्या महायुद्धाचा काळ होता एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा या दरम्यान. कधी? एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा दरम्यान पहिलं महायुद्ध लढलं गेलेलं होतं. त्यानंतर दुसऱ्या महायुद्धाचा काळ सांगायचा आहे मला, कधी लढलं गेलेलं होतं? तर दुसऱ्या महायुद्ध लढलं गेलं होतं एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या कालावधीत दुसरं महायुद्ध. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, थोडं स्पीड नाही घेत आहे, तुम्ही जर वाटलंच तर याला जे आहे ते तुम्ही याचा स्पीड कमी करून बघू शकता. या ठिकाणी बघा, असहकार आंदोलन महात्मा गांधींनी कोणत्या साली सुरू केलं? तर असहकार जे आंदोलन आहे ते महात्मा गांधींनी कोणत्या साली सुरू केलेलं होतं? तर ते एकोणीसशे वीस साली महात्मा गांधींनी असहकार चळवळ जी आहे ती सुरू केलेली होती. त्यानंतर किती? एकोणीसशे वीस, एक पर्याय क्रमांक जे आहे बी नंबर त्याचं बरोबर उत्तर आहे. सोबतच या व्हिडिओची तुम्हाला पी डी एफ पण भेटणार आहे, ही जी पी पी टी आहे ही भेटणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे. आणि ज्यांनी पण विद्यार्थ्यांनी आपला अजून टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केलं त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओची लिंक दिलेली, हे आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला आपल्या ग्रुपवरती ही पी डी एफ प्राप्त होऊन जाईल. आणि हो, जर का तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रश्नाची लेवल कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. त्यानंतर बघा या ठिकाणी मूकनायक पाक्षिकाचा पहिला अंक केव्हा प्रसिद्ध झाला होता? जे मूकनायक प्रा पाक्षिक होतं, पाक्षिक म्हणजे काय रे? पाक्षिक म्हणजे पंधरा दिवसाला प्रसिद्ध होणारं, लक्षात ठेवायचं आहे. मासिक म्हणजे एका महिन्याला प्रसिद्ध होणारं. मूकनायक या पाक्षिकाचा जो पहिला अंक आहे तो प्रसिद्ध झालेला होता एकतीस जानेवारी एकोणीसशे वीसला. कधी? एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी मूकनायक पाक्षिकाचा पहिला अंक प्रसिद्ध झालेला होता. त्यानंतर लक्षात ठेवा, समोरचा प्रश्न आहे, बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? I am P प्रश्न आहे. जी बहिष्कृत हितकारिणी सभा आहे तर ही सभेची जी स्थापना आहे ती नाईन्टीन ट्वेंटी फोरमध्ये या ठिकाणी इस्टॅब्लिश झाली होती, स्थापना करण्यात आली होती एकोणीसशे चोवीसमध्ये. कोणती सभेची? बहिष्कृत हितकारिणी सभेची. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? तर काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या ॲनी बेझंट. कोण होतं रे? ॲनी बेझंट ह्या ज्या आहे या काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या. धारासना सत्याग्रहाचं जे नेतृत्व होते एकमात्र महिला होती ते होत्या सरोजिनी नायडू. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, कोणत्या वर्षी गांधी युगाचा उदय झालेला आहे? तर कोणत्या वर्षी गांधी युगाचा उदय झालेला आहे? नाईन्टीन ट्वेंटीमध्ये गांधी युगाचा जो आहे तो उदय झालेला आहे एकोणीसशे वीसमध्ये, लक्षात ठेवायचं आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. खेडा सत्याग्रह कधी झालेला आहे? तर खेडा सत्याग्रह बघितला आपण एकोणीसशे अठरामध्ये खेडा सत्याग्रह झालेला आहे, हे पण लक्षात ठेवा परीक्षेच्या दृष्टीने इम्पॉर्टंट. स्वराज्य पक्षाची जी स्थापना आहे ती केव्हा झालेली आहे रे? तर स्वराज्य पक्षाची स्थापना झालेली आहे एकोणीसशे तेवीसमध्ये, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे तेवीस नंबरचा, विश्वास, बघा विश्वास एकता बलिदान हे जे ब्रीदवाक्य आहे कोणत्या संघटनेचं आहे, कोणत्या याचं आहे? तर विश्वास एकता बलिदान हे आझाद हिंद सेनेचं काय आहे रे? बी ब्रीदवाक्य आहे. कोणत्या सेनेचं? आझाद हिंद सेनेची. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आझाद हिंद सेनेची जी स्थापना आहे ती कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, त्या अगोदर एक सूचना सांगतो, हे जे प्रश्न आहे हे प्रश्न तुम्ही महाराष्ट्र शासनाची कोणती पण एक्झाम द्या किंवा तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटची कोणती पण एक्झाम द्या, हे प्रश्न खूप वेळेस रिपीट होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर चोवीस नंबरचा प्रश्न आहे, कोणता कालखंड गांधीयुग म्हणून ओळखला जात होता? तर कोणता कालखंड गांधीयुग म्हणून ओळखला जात होता? एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीसचा जो हा कालखंड आहे याला गांधीयुग म्हणून संबोधले जातं. बरेच वेळेस परीक्षेला हा असा प्रश्न विचारला येतो, गांधीयुगाचा जो सुरुवात आहे आणि समाप्ती आहे ती केव्हा झालेली आहे? तर एकोणीसशे वीसपासून गांधीयुग सुरू झालेला आहे आणि त्याची जी समाप्ती आहे नाईन्टीन फोर्टी सेवनमध्ये या ठिकाणी समाप्त झालेला आहे गांधीयुग. त्यानंतर क्रिप्स मिशन कोणत्या वर्षी भारतात आलेले होते? तर जे क्रिप्स मिशन आहे ते भारतात कधी आलेलं होतं रे? तर क्रिप्स मिशन नाईन्टीन फोर्टी सिक्समध्ये भारतात आलेलं होतं. कधी? एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये क्रिप्स मिशन हे भारतात आलेलं होतं. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे सव्वीस नंबरचा, संविधान समितीची स्थापना केव्हा झाली? संविधान समितीची स्थापना झालेली आहे एकोणीसशे कितीमध्ये रे? एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये. एक मिनटं, मागचा प्रश्न एकदा रिपीट करतो मी, पंचवीस नंबरचा.
क्रिप्स मिशनचा जो प्रश्न आहे तो थोडा रॉंग वाटतोय मला. याचं उत्तर एकोणीसशे बेचाळीस आहे. करेक्ट करेक्ट जे उत्तर आहे एकोणीसशे बेचाळीसमध्ये जे आहे क्रिप्स मिशन भारतात आलेलं होतं, नाईन्टीन फोर्टी टू. लक्षात ठेवायचं आहे, I am P प्रश्न आहे. एकोणीसशे बेचाळीसमध्ये जे क्रिप्स मिशन आहे ते भारतामध्ये आलेलं होतं. त्यानंतर संविधान समितीची स्था याचं जे उत्तर आहे, संविधान समितीची जी स्थापना आहे ती झालेली होती एकोणीसशे सेहेचाळीस रोजी, एकोणीसशे सेहेचाळीस साली. कधी? एकोणीसशे सेहेचाळीस साली. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे या ठिकाणी, घटना समितीची पहिली बैठक जी आहे ती केव्हा पार पडली होती? घटना समितीची पहिली बैठक, तर घटना समितीची पहिली बैठक पार पडली होती नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी घटना समितीची पहिली बैठक पार पडली होती, जे आहे पर्याय क्रमांक बी नंबरचं याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे अठ्ठावीस नंबरचा प्रश्न बघा या ठिकाणी, ज्ञान प्रसारक सभा ही संघटना कोणी विकसित केली? बघा I am P प्रश्न आहे, I am P करा, I M P very most important, V I M P करायला. बघा ही जी ज्ञानप्रसारक सभा आहे या संघटना म्हणजे ही जी संघटना आहे ही संघटना विकसित केली होती बघा डॉक्टर जे भाऊ दाजी लाडे यांनी जी ही संघटना या ठिकाणी इस्टॅब्लिश केली होती, विकसित केली होती आणि निर्मितीमध्ये पण यांचं खूप सारं मोठं योगदान होतं. डॉक्टर भाऊ दाजी लाड, लक्षात ठेवायचं, पर्याय क्रमांक डी नंबरचं याचं बरोबर उत्तर होणार आहे. त्यानंतर एकोणतीस नंबरचं बघा, कारगिल युद्ध कोणत्या वर्षी झाले? कारगिल युद्ध बघा, कारगिल युद्ध झालेलं आहे एकोणीसशे नव्याण्णव साली. कधी झालेलं आहे कारगिल युद्ध? एकोणीसशे नव्याण्णव साली. आणि मला एक सांगा तुम्ही, सियाचीनमध्ये एक ऑपरेशन राबवलं होतं पाकिस्तानच्या सा म्हणजे त्या सियाचीनमध्ये एक ऑपरेशन झालेलं होतं, त्या ऑपरेशनचं नाव आहे मेघदूत. काय त्या ऑपरेशनचं नाव? मेघदूत. अरे स्लाईड कुठे गेली आपली, एक मिनटं. हां, सियाचीनमध्ये एक ऑपरेशन झालं होतं, ऑपरेशन मेघदूत. ते मेघदूत नाव दिलं होतं त्याला. तर ते जे ऑपरेशन झालं होतं ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली लढण्यात आलेलं होते मेघदूत ऑपरेशन. लक्षात ठेवायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला सियाचीन जे ग्लेशियर आहे त्या ठिकाणी आपण विजय मिळवला होता चीनी सैनिकांना मात देऊन. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे तीस नंबरचा, जागतिक व्यापार संघटनेची स्थापना कोणत्या साली झालेली आहे? तर W T O, World Trade Organization, W T O, तर त्याची स्थापना झालेली एक जानेवारी नाईन्टीन नाईन्टी फाईव्हमध्ये. कधी रे? एकोणीसशे पंच्याण्णव साली जी आहे ती जागतिक व्यापार संघटनेची स्थापना झालेली आहे. त्यानंतर एकतीस नंबरचा प्रश्न आहे, बस शेवटचे दहा प्रश्न आहे. मला तुम्हाला कमेंट तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे हे चाळीसपैकी तुमचे किती बरोबर प्रश्न आलेले. चाळीसपैकी मी तुम्हाला चॅलेंज केलेलं होतं, चाळीसपैकी दहा तरी बरोबर यायला पाहिजे. या ठिकाणी कोणी कोणी चॅलेंज हे पूर्ण केलेले आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. बघा या ठिकाणी संस्था व त्या संस्थापकची जी संस्था आणि संस्थापक यातील एक चुकीची जोडी आहे आणि बाकीच्या तीन जोड्या आहे या ठिकाणी बरोबर जोडी आहे. तर भारत सेवक भारत सेवक समाज गोपाळ हरी देशमुख ही याच्यातली काय आहे रे, ही याच्यातली चुकीची जोडी आहे, रॉंग जोडी आहे. तर याच्यातले बरोबर जोड्या कोणकोणते आहे? तर मानव धर्मसभा दादोबा पांडुरंग तर्खडकर ही याच्यातली बरोबर जोडी आहे. रामकृष्ण मिशन स्वामी विवेकानंद, त्यानंतर हिंदू महासभा पंडित मदन मोहन मालवीय. लक्षात ठेवायचे यामधली ही जी आहे ही रॉंग जोडी आहे, चुकीची जोडी ओळखायची सांगितलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न बघा या ठिकाणी बत्तीस नंबरचा आहे तुमच्यासमोर, भारतात पहिल्या सार्वजनिक निवडणुका कोणत्या वर्षी झाल्या होत्या, कोणत्या वर्षी घेण्यात आलेल्या होत्या? भारतात सार्वजनिक निवडणुका विचारलेल्या आहे.
तर एकोणीसशे बावन्न साली पहिल्या सार्वजनिक निवडणुका भारतात घेण्यात आलेल्या होत्या. कधी रे? एकोणीसशे बावन्न साली. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, I am P करायला पण. मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगत आहे ना I am P करा, ते डायरेक्ट तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करत चला. या ठिकाणी तेहतीस नंबरचा प्रश्न बघा, कोणत्या दिवशी भारतीय लष्कराने गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त केला? कोणत्या दिवशी भारतीयाने लश म्हणजे भारतीय लष्कराने म्हणजे भारतीय पोलीस प्रशासनाने गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातून म्हणजे सोडून घेतलेला आहे? तर एकोणावीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट हा जो दिवस आहे हा गोवा मुक्ती दिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. एकोणावीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट या दिवशी भारतीय लष्कराने गोवा जे ठिकाण आहे, जे गोवा आताचं, ते पोर्तुगीजांच्या ताब्यात होतं, त्या ठिकाणी ते एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी लढून त्या ठिकाणी ते आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे, त्यावर काब म्हणजे कब्जा मिळवलेला आहे. त्यानंतर चौतीस नंबरचा प्रश्न बघा, भारतात कोणत्या वर्षी प्रथमच राष्ट्रीय आणीबाणी पुकारली गेली आहे? भारतात सर्वात प्रथम राष्ट्रीय आणीबाणी कधी लागलेली होती? तर भारतात एकोणीसशे बासष्टमध्ये सर्वात प्रथम आणीबाणी लागली होती. लक्षात ठेवायचं आहे, आणीबाणी कधी लागली होती? एकोणीसशे बासष्टमध्ये. एक राहते बघा आर्थिक आणीबाणी राहते, एक राहते राजकीय आणीबाणी, राज्य आणीबाणी आणि एक राहते राष्ट्रीय आणीबाणी, बरोबर. तर ह्या तिन्ही आणीबाणी जर लावायची असले तर याला कोणाची सहमती लागते? तर याची सहमती लागते कोणाची? राष्ट्रपतीची. आतापर्यंत आपल्या भारतात एकदा पण जी आर्थिक आणीबाणी आहे ती लागलेली नाही, हे लक्षात ठेवा फक्त. त्यानंतर पस्तीस नंबरचा प्रश्न बघा, फकीरा. फकीरा ही जी कादंबरी कोणाची आहे? तर फकीरा ही कादंबरी आहे अण्णाभाऊ साठे यांची. खूप वेळेस प्रश्न आलेला आहे, या पोलीस भरती असो, तलाठी, ग्रामसेवक, सरळ सेवा असो किंवा कोणती पण एक्झाम असो महाराष्ट्र शासनात बऱ्याच वेळेस हा प्रश्न रिपीट झालेला आहे फकीरा कादंबरी. त्यामुळे येणाऱ्यानंतर पण हा प्रश्न खूप वेळेस रिपीट होणार आहे. आता वि स खांडेकरांची कादंबरी कोणती रे? तर वि स खांडेकरांची कादंबरी ययाती, ही लक्षात ठेवा, ययाती कादंबरी वि स खांडेकरांची. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे यशदा. बघा यशदा ही संस्था स्था केव्हा स्थापन झाली? यशदा, तर यशदा ही संस्था स्थापन झालेली आहे दोन हजार सॉरी एकोणीसशे नव्वदमध्ये. एकोणीसशे नव्वदमध्ये यशदा या संस्थेची स्थापना झालेली. पर्याय क्रमांक जे आहे ते बी नंबर त्याचं बरोबर उत्तर राहणार आहे. शेवटचे चार प्रश्न राहिलेले आहेत. या ठिकाणी बघा, महाज्योती या संस्थेची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? महाज्योती महाज्योती या संस्थेची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? तर दोन हजार एकोणीस साली महाज्योती या संस्थेची स्थापना करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक ए नंबरच्याचं बरोबर उत्तर होणार आहे. त्यानंतर अडतीस नंबरचा प्रश्न आहे, चंपारण्यामधील शेतकऱ्यांचा लढा कशाशी होता? तर चंपारण्यामधील शेतकऱ्यांचा जो लढा आहे तो कोणत्या पिकाशी होता संबंधित? निळ्या पिकाशी होता. त्यानंतर एकोणीस नंबरचा प्रश्न आहे, हा स्वतः बंगालचा सिंह समजत असे. कोण स्वतःला बंगालचा सिंह समजत असे? तर जो वेलस्ली आहे, लॉर्ड वेलस्ली, हा स्वतःला काय समजत होता? बंगालचा शेर समजत होता लॉर्ड वेलस्ली. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे आपला चाळीस नंबरचा. या ठिकाणी एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली होती? तर एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांनी शपथ घेतलेली होती. विचारू शकतात, महाराष्ट्राची ज्यावेळेस निर्मिती होत होती त्यावेळेस मा भा म्हणजे शपथ कोणी घेतली होती? तर यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली होती. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, केवळ फक्त पंधरा मिनिटात मी तुम्हाला या ठिकाणी चाळीस प्रश्न डिस्कस करून दाखवलेले आहे. या ठिकाणी तुमचे चाळीस प्रश्न घेतलेले आहे. तुम्हाला याची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे. त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला मित्राला शेअर करायचा आहे. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. आणि तुम्ही जर आपल्या मराठी gk बी के या यूट्यूबच्या चॅनलला पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.